आकाशवाणी MUMBAI. उमा रायकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. अहमदाबादमधल्या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला. विमानांची अतिरिक्त सुरक्षा चाचणी करण्याचे डीजीसीएचे एअर इंडियाला निर्देश. नागपूरमध्ये सुमारे आठ हजार कोटी रुपये गुंतवणुकीचा हेलिकॉप्टर निर्मिती कारखाना उभा राहणार. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात इराणचे वरिष्ठ लष्करी अधिकारी ठार. हल्ले टाळून राजनैतिक मार्गानं चर्चा करण्याचं भारताचं दोन्ही देशांना आवाहन. आणि जागतिक कसोटी क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाचं दक्षिण आफ्रिकेपुढे दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान. अहमदाबादमध्ये काल कोसळलेल्या विमानाचा ब्लॅक बॉक्स आज सापडला आहे. अपघाताच्या पार्श्वभूमीवर जेन एक्स इंजिन असलेल्या बोईंग सात आठ सात विमानांची अतिरिक्त सुरक्षा चाचणी करण्याचे निर्देश हवाई वाहतूक महासंचालकांनी एअर इंडियाला दिले आहेत. अपघातस्थळावर आजही तपास आणि मदतकार्य सुरू आहे. न्यायवैद्यक तज्ज्ञांनी आज अपघातस्थळी भेट देऊन सविस्तर तपासणी केली. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
विमान दुर्घटनेचं नेमकं कारण अजूनपर्यंत कळू शकलेलं नाही. या प्रकरणी आज मेघाणीनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार पण दाखल करण्यात आली आहे. विविध सुरक्षा यंत्रणेचे अधिकारी घटनास्थळी तपास करत आहेत. गुजरात एटीएसनं दुपारी घटनास्थळावरून डिजिटल व्हिडिओ रेकॉर्डर ताब्यात घेतल्याचं वृत्त आहे. विमान पडलं त्या भागातल्या बेपत्ता असलेल्या स्थानिक नागरिकांचा पण शोध सुरू आहे. आकाशवाणी बातम्यांसाठी अहमदाबादहून मी अपर्णा खोंड.
या विमानातल्या दोनशे बेचाळीसपैकी दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाल्याचं एअर इंडियानं आज जाहीर केलं. मृतांमध्ये गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज सकाळी रुपाणी कुटुंबाची भेट घेऊन शोक व्यक्त केला. त्यापूर्वी त्यांनी अहमदाबाद सरकारी रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली. अपघातातून बचावलेले विमान प्रवासी रमेश विश्वासकुमार यांच्याशी त्यांनी संवाद साधला. या अपघाताबद्दल रमेश विश्वासकुमार म्हणाले,
वो मेरे नजरों के सब सामने हुआ था. मेरे खुद को भी बिलीव नहीं होता कि मैं कैसे उसमें से जिंदा बाहर निकला, क्योंकि थोड़ा टाइम के लिए तो मेरे को लगा था कि मैं भी मरने वाला हूँ, लेकिन जब मेरी आंख खुल मैं देखा ना तो मैं जिंदा हूँ. तो मैंने ट्राई किया, मेरी सीट बेल्ट निकाला और जहाँ से निकल सकता वहाँ से मैं निकल गया. वहाँ से मेरे नजरों के सामने एयर होस्टेल और दूसरे आंटी अंकल सभी उसमें मैश हो गए थे सभी. जब टेक ऑफ हुआ ना तो सडनली पाँच दस सेकंड कैसे लगा जैसे स्टक हो गया वो. बाद में प्लेन में लाइट ऑन हो गई, ग्रीन और व्हाइट. बाद में वो प्लेन टेक ऑफ ज्यादा करने के लिए वो रेस दिया होगा ऐसा कुछ, और सीधा स्पीड में ही घुस गया. मैं जहाँ लैंड हुआ था ना वो नीचे की साइड थी, वहाँ थोड़ा पेस भी था प्लेन के जब बाहर. तो जैसे मेरा डोर टूटा ना, तो मैंने देखा ना जब सामने कि थोड़ा इधर पेस है, मैं ट्राई कर सकता हूँ निकलने के लिए, तो फिर मैं निकल गया उधर. वो बिल्डिंग का वो था ना दीवार, तो उधर से कोई शायद नहीं निकल सका होगा क्योंकि उधर ही क्रैश हुआ था. मैं जो जहाँ था वहीं थोड़ा पेस था, फिर भी मेरे पता नहीं मैं कैसे बचा हूँ. जब आग लगी ना, मेरा लेफ्ट हैंड भी जल गया थोड़ा. फिर एम्बुलेंस मेरे को उठा लेके इधर आया हॉस्पिटल में.
दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्यांच्या मृतदेहांची डीएनएच्या मदतीने ओळख पटवण्याचं काम सुरू असून ओळख पटलेले मृतदेह शवविच्छेदनानंतर कुटुंबाकडे सुपूर्द केले जात आहेत. आतापर्यंत सात मृतदेह संबंधित कुटुंबांकडे सुपूर्द करण्यात आले आहेत. अहमदाबादच्या सरकारी रुग्णालयात सध्या बत्तीस जणांवर उपचार सुरू असून गंभीररित्या होरपळलेले काही रुग्ण वगळता अन्य सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती रुग्णालयाचे अधीक्षक डॉक्टर राकेश जोशी यांनी दिली आहे. दुर्घटनेतल्या जखमींचे प्राण वाचवण्याच्या आशेने अनेक जण रक्तदान करण्यासाठी मोठ्या संख्येने पुढे येत आहेत. नागपूरमध्ये सुमारे आठ हजार कोटी रुपये गुंतवणुकीचा हेलिकॉप्टर उत्पादन निर्मिती कारखाना उभा राहणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत Max Aerospace and Aviation Private Limited आणि राज्य शासनाचा उद्योग विभाग यांच्यात यासंदर्भात सामंजस्य करार करण्यात आला आहे. कारखान्याचं प्रत्यक्ष काम दोन हजार सव्वीसपासून सुरू होणार आहे. या प्रकल्पामध्ये प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्षरित्या सुमारे दोन हजार रोजगार निर्मिती होणार असून या प्रकल्पात आठ वर्षांमध्ये आठ हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित आहे. दूरसंचार विभागाने सिम कार्डाशी संबंधित नियमांमध्ये बदल केला असून त्यानुसार मोबाईल ग्राहकांना प्रीपेडमधून पोस्टपेड किंवा पोस्टपेडमधून प्रीपेडमध्ये बदलणं सोपं जाणार आहे. दूरसंचार विभागाने प्रक्रियेसाठी लागणाऱ्या नव्वद दिवसांच्या कालावधीत कपात केली असून हा कालावधी आता तीस दिवसांचा असेल. तसंच या नवीन नियमांनुसार एकदा बदल केल्यानंतर संबंधित सेवेत उपलब्ध असलेले प्लॅन्स ग्राहकाला आवडले नाहीत तर केवळ तीस दिवसात पुन्हा बदल करता येईल. मात्र ही सवलत फक्त एकदाच मिळू शकेल. नवी MUMBI त तुर्भे इथल्या एका कंपनीत कार्बन मोनॉक्साईड वायूचा त्रास झाल्यामुळे सत्तावीस कामगारांना रुग्णालयात दाखल करावं लागलं. यातल्या चार कामगारांना अतिदक्षता विभागात ठेवण्यात आलं आहे. फळांचं पॅकिंग करणाऱ्या या कंपनीत आज वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे जनरेटर लावला होता. त्यातून निघणाऱ्या वायूमुळे कामगारांना श्वसनाचा आणि उलट्यांचा त्रास सुरू झाला. नवी MUMBI तल्या महात्मा गांधी रुग्णालयात त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नवी दिल्लीतून निघालेल्या कैलास मानसरोवर दोन हजार पंचवीस यात्रेच्या पहिल्या गटाला आज केंद्रीय परराष्ट्र राज्यमंत्री पबित्रा मार्गेरिता यांनी हिरवा झेंडा दाखवला. यात्रा पुन्हा सुरू करण्यासाठी चीनच्या सरकारने केलेल्या सहकार्याबद्दल त्यांनी आनंद व्यक्त केला. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांनी नवी दिल्ली इथं चीनचे उपपरराष्ट्र मंत्री सन वेईडोंग यांची भेट घेतली आणि भारत चीन द्विपक्षीय संबंधांमधील घडामोडींवर चर्चा केली.
परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनाद्वारे ही माहिती दिली. बैठकीत आर्थिक आणि व्यापारी क्षेत्रात परस्पर संबंधांना आणखी दृढ करण्यावर भर देण्यात आला. यावर्षी कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू करण्यासाठी सहकार्य दिल्याबद्दल परराष्ट्र सचिवांनी आनंद व्यक्त केला. त्याचप्रमाणे दोन्ही देशांमधल्या वादग्रस्त विषयांवर सविस्तर चर्चा करून त्याचं निराकरण करण्यावरही दोन्ही नेत्यांनी एकमत दर्शवलं. दोन्ही देशांमधली थेट हवाई सेवा पुन्हा सुरू करण्यासाठी जलदगतीनं पावलं उचलण्याचं या बैठकीत मान्य करण्यात आलं. इस्रायलनं इराणवर केलेल्या हल्ल्यांमध्ये इराणच्या संरक्षण विभागातले महत्त्वाचे अधिकारी मारले गेले. त्यानंतर इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला खेमिनी यांनी आज नव्या लष्करी अधिकाऱ्यांच्या नेमणुका केल्या. त्यानुसार सशस्त्र दलाचे नवे प्रमुख म्हणून अब्दुल रहीम मौसवी काम करतील. Mohammad Pakpour Islamic Revolutionary Guard कोरचे नवे मुख्याधिकारी असतील, तर खतम अल अनबियाच्या केंद्रीय मुख्यालयाची सूत्र अली शादमनी यांच्याकडे असतील. इस्रायलनं इराणमधल्या महत्त्वाच्या आण्विक सुविधांना आणि निवासी भागांना लक्ष्य केलं. त्यात किमान पन्नास जण जखमी झाल्याचं इराणच्या सरकारी वृत्तसंस्थेनं म्हटलं आहे. तर इराणनं सुमारे शंभर ड्रोन्स डागले, त्यापैकी अनेक अडवल्याचा दावा इस्रायलच्या लष्करानं केला आहे. गरजेनुसार ही लष्करी मोहीम यापुढेही चालू राहील असं इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलं आहे. त्यावर इस्रायलला याची गंभीर शिक्षा भोगावी लागेल असा इशारा इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला खामेनी यांनी दिला आहे. या भागातली परिस्थिती चिघळत असल्याबद्दल जगभरातल्या नेत्यांनी चिंता व्यक्त केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी इराणला अमेरिकेशी आण्विक करार करण्याचं आवाहन पुन्हा एकदा केलं आहे. इराण राजनैतिक तोडग्यावर विसंबून राहिला तर त्यांच्यावर यापुढे होणारे नियोजित हल्ले आणखी भयानक असतील असा इशारा ट्रम्प यांनी दिला आहे. दोन्ही बाजूंनी हल्ले टाळावेत आणि राजनैतिक मार्गाने प्रश्न सोडवावेत असं आवाहन भारतानं केलं आहे. पश्चिम आशियात शांतता आणि स्थैर्य लवकरच पुनर्स्थापित करण्याची गरज मोदी यांनी नेतान्याहू यांच्याशी दूरध्वनीवरून झालेल्या संवादात व्यक्त केली. इस्रायलच्या या हल्ल्यांचा सौदी अरेबिया आणि ओमानने निषेध केला आहे. इस्रायलचे प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू यांनी जर्मनीचे चॅन्सेलर आणि फ्रान्सच्या राष्ट्रपतींशीही चर्चा केली. त्यांची चर्चा झाली असून अमेरिका आणि रशियाच्या अध्यक्षांची तसंच ब्रिटनच्या प्रधानमंत्र्यांशीही ते बोलणार असल्याचं नेतन्याहू यांच्या कार्यालयानं समाजमाध्यमांवर म्हटलं आहे. जागतिक कसोटी क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत लंडन इथं लॉर्ड्सवर सुरू असलेल्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियानं दक्षिण आफ्रिकेपुढे विजयासाठी दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान ठेवलं आहे. पहिल्या डावात ऑस्ट्रेलियानं दोनशे बारा धावा केल्या आणि त्यानंतर दक्षिण आफ्रिकेचा डाव एकशे अडतीस धावांमध्ये गुंडाळून चौऱ्याहत्तर धावांची आघाडी घेतली. ऑस्ट्रेलियाचा दुसरा डाव आज दोनशे सात धावांवर संपला. त्यामुळे त्यांची एकूण आघाडी दोनशे एक्क्याऐंशी धावांची झाली. शेवटची बातमी हाती आली तेव्हा दक्षिण आफ्रिकेचा दोन बाद शंभर धावा झाल्या होत्या.
ठळक बातम्या पुन्हा एकदा. अहमदाबादमधल्या अपघातग्रस्त विमानाचा ब्लॅक बॉक्स सापडला. विमानांची अतिरिक्त सुरक्षा चाचणी करण्याचे डीजीसीएचे एअर इंडियाला निर्देश. नागपूरमध्ये सुमारे आठ हजार कोटी रुपये गुंतवणुकीचा हेलिकॉप्टर निर्मिती कारखाना उभा राहणार. इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात इराणचे वरिष्ठ लष्करी अधिकारी ठार. हल्ले टाळून राजनैतिक मार्गानं चर्चा करण्याचं भारताचं दोन्ही देशांना आवाहन. आणि जागतिक कसोटी क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम सामन्यात ऑस्ट्रेलियाचं दक्षिण आफ्रिकेपुढे दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.